काय पाकिस्तानचा आहे का मराठवाडा? एका डेपोची 40-40 गाडी केली.
गणेश उत्सवानिमित्त अहमदपूर आगाराच्या 40 गाड्या या कोकणामध्ये पाठवण्यात आलेल्या असल्यामुळे अहमदपूर तालुक्यातील बऱ्याचशा ग्रामीण भागात जाणाऱ्या गाड्या या वेळेवर सुटत नाहीत किंवा काही गाड्यांच्या फेऱ्याच या रद्द करण्यात येत आहेत. त्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी दिसून येत आहे. यामुळे प्रवाशाची मोठ्या प्रमाणात गैरसोय होताना या ठिकाणी दिसत आहे. 2-2 तास गाड्यांची वाट पाहावं लागत आहे आणि गाड्यांमध्ये ज्यावेळेस गाडी लागते त्यावेळेस बरीचशी गर्दी या गाड्यांना होताना आपल्याला दिसून येत आहे. तर आपण या ठिकाणी काही प्रेक्षक प्रवाशांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत या ठिकाणी प्रवासी आहेत, आपण त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय ते जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय मामा?
सखाराम बंडगर.
कुठले येतात?
खंडाळी.
खंडाळी.
हो.
किती वेळ झाला वाट पाहता गाडीची?
1.5-2 तास झाले.
गाडी आणखी लागली नाही?
आणखी लागली.
तर नेमकं कारण काय सांगते बस प्रशासन?
पुण्याला गेलेत म्हणाले गाडी.
पुण्याला.
गाव गाडीवरून आलो होतो मी.
अच्छा.
2 तास झाले मला इथे येऊन, अजून लातूरची गाडी नाहीये. त्या गाडीत बसलो ते म्हणले चापोलीला गाडी थांबत नाहीये. मग कोणत्या गाडीने जावं? आता या गाडीत बसलो होतो मी लातूरच्या गाडीत, त्या गाडीतून उतरून इथं थांबवलं मला खाली. ती जात नाही म्हटले गाडी.
कारण काय, शिरूरला जात नाही.
लातूरला थांबतच नाही म्हटले गाडी.
ही गाडीचा टायमिंग काय आहे तुमच्या?
आमचा एक 10चा आहे, एक 4चा आहे, एक 7चा आहे.
मग ही गाडी आता की बस स्टँड मध्ये लागतीये का नाही?
लागते पण आता सध्या लागणार गेले.
कालपासून नाही.
मग 4 रोज झालं लागणार.
एखादी तरी गाडी जाते का?
जाते, 10ची गाडी 11ला जाते, 4ची गाडी 6ला जाते.
हा. आता किती लोक आहेत तुमच्या येलदरीचे बसलेले इथं?
आमच्या इथं हे काय समधी टापू तीच आहे, येलदरी, गुट्टेवाडी, अंदोरी तीच आहे समधी.
जरा कॅमेरा दाखवा तिकडे. हा, हे सगळे लोक बसले तुमच्या इथले.
हा. हा, ह्या पॉइंटला आमच्या इकडलेच आहेत लोक, हे त्याच गाडीचे आहेत, केंद्रीवाडी.
काय पाकिस्तानचा आहे का मराठवाडा?
पण
एका डेपोची 40-40 गाडी केली.
आम्ही काल याबाबत आगार
हा, खेड्यापाड्याला जाणार ना, पायी जावं लागलं खेड्यापाड्याला.
अच्छा, आगार प्रमुखाला याबाबत आम्ही काल बोललो होतो की या बस स्टँड मध्ये एवढी गर्दी का दिसते?
हा, अहो 10 5 5 पाठवा काय, अर्धा अर्धा डेपो पाठवतो.
अहो लातूरला जायला
40 गाड्या त्यांनी कोकणात.
इकडे बी सोय ठेवा, तिकडे बी सोय ठेवा, पाठविण्याबद्दल आमचं नाही. इकडली सोय ठेवा आणि 10-5 10-5 पाठवा का अर्धा अर्धा डेपो.
अशा प्रकारे होत असलेली गैरसोय लक्षात घेता स्थानिक परिवहन प्रशासनाने या भागातील प्रवाशांची देखील गैरसोय होऊ नये यासाठी प्रवासी सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजेत असं व जनतेतून बोललं जात आहे. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, लातूर.